महालक्ष्मी नगर सोलगेमळा शहापूर येथील अज्ञात तरुणाच्या खुनाचा उलगडा, तीन आरोपी ताब्यात. महालक्ष्मी नगर सोलगेमळा शहापूर तालुका हातकणंगले येथील निर्जन स्थळी आढळलेल्या अज्ञात तरुणाच्या खुनाचा उलगडा करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांनी यश मिळवलं असून या प्रकरणी तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. ही कारवाई अत्यंत तत्परतेने करत पोलिसांनी गुन्हा उघडकीस आणला आहे. दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटेच्या सुमारास संबंधित ठिकाणी एका तरुणाचा मृतदेह आढळून आला होता. मृतदेहाच्या चेहऱ्यावर दगडाने ठेचल्याचे स्पष्ट दिसत असल्याने त्याची ओळख पटवणं अवघड झालं होतं. घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेची गांभीर्यानं दखल घेत जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाबाबत आवश्यक सूचना दिल्या.
किती सेकंदाचा?
त्यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी अधिकाऱ्यांसह घटनास्थळी भेट देत तपासाची सूत्रे हाती घेतली. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ व पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखाली स्वतंत्र पथके तयार करण्यात आली. सीसीटीव्ही फुटेजची तपासणी, तांत्रिक विश्लेषण तसेच परिसरातील विविध भागात ओळख पटवण्याचे प्रयत्न करण्यात आले. सोशल मीडियावर प्रसारित झालेल्या माहितीनंतर संबंधित तरुणाची ओळख शहाबाज शब्बीर शेख, वय वर्ष तेवीस, राहणार शामराव नगर, सांगली अशी पटली. नातेवाईकांकडून माहिती घेतली असता तो दोन दिवसापासून मित्रांसोबत बाहेर गेला असल्याचं समोर आलं. तांत्रिक विश्लेषण व सीसीटीव्ही तपासणीतून शहाबाज हा स्प्लेंडर मोटरसायकलवरून आसिफ जिलानी यलकुंद्री, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार शामराव नगर, सांगली, सोहेल सलीम सनदी, वय वर्ष तीस, राहणार शामराव नगर, सांगली व अखिल इसाईली मुजावर, वय वर्ष सव्वीस, राहणार कृष्णानगर, शहापूर रोड, इचलकरंजी, तालुका हातकणंगले यांच्यासोबत फिरत असल्याचं निष्पन्न झालं. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने नरंदे, तालुका हातकणंगले येथे सापळा रचून आरोपींना ताब्यात घेतलं. पोलिसांची चाहूल लागताच त्यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पथकाने पाठलाग करून त्यांना जेरबंद केलं. प्राथमिक चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. प्राथमिक माहितीनुसार वैयक्तिक वादातून हा प्रकार घडल्याचं समोर आलं असून पुढील तपास शहापूर पोलीस ठाण्याकडे सोपवण्यात आला आहे. ही कामगिरी वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, प्रशांत निशानदार, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव तसेच पोलीस अंमलदार सागर चौगुले, सुरेश पाटील, रामचंद्र कोळी, रुपेश माने, नवनाथ कदम, वैभव जाधव, प्रदीप पाटील, महेश पाटील, अमित सर्जे, समीर कांबळे, हंबीरराव अत्तिग्रे, सतीश सूर्यवंशी, अनिल जाधव यांच्या पथकाने पार पाडली. दरम्यान या कारवाईमुळे गंभीर गुन्ह्याचा उलगडा अल्पावधीत करण्यात पोलिसांना यश आलं असून त्यांच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. पुढील तपास सुरू आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसेच W W W dot Lokhira news dot कॉमला भेट द्या. धन्यवाद.